नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन काठपदराची पाहणार आहे. तर त्यासाठी पहा, मी या इथे अस्तरवरती डिझाईन कट करून घेतलेलं आहे आणि जो मेन फॅब्रिकचा पार्ट आहे तो मी आहे असा ठेवलेला आहे. तर या इथे या पद्धतीने मधला पॅच तयार होणार आहे. तर या इथे आपण हे जे मेन फॅब्रिक आहे ते आधी कट करून घेऊया. आता अस्तर जे आहे त्याचे हे दोन भाग सेपरेट झालेले आहेत, ते आता आपण दोन्ही पार्टवरती सेपरेट ठेवून घेऊया. तर या पद्धतीने ठेवल्यानंतर बघा, आपण मेन फॅब्रिक हे उलटं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेलं आहे. आपण अस्तरवरती जशी डिझाईन कट केलेली आहे त्या पद्धतीने आपण या इथे स्टिच करत जायचं आहे. सर्व जे अस्तर आहे ते आपण मेन फॅब्रिकला जोडून घेणार आहे. आता इथून पहा, शोल्डर आणि परत मुंडा असं करत सर्वच आपण जे एक पार्ट आहे तो पूर्ण जोडून घेणार आहे मेन फॅब्रिकला आणि आपण याच पद्धतीने दुसराही भाग जोडून घ्यायचा आहे. तर इथे पहा, या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं. अगदी कडेकडेने शिलाई द्यायची, जास्त आतमध्ये शिलाई द्यायची नाही. तर या पद्धतीने आपण एक पार्ट स्टिच केलेला आहे. तर दुसराही पार्ट आपण याच पद्धतीने शिवून घेऊया. अगदी सोपी आणि सुंदर अशी ही ब्लाऊज डिझाईन आहे, कोणीही सहज बनवेल. या पद्धतीने इथे मी तुम्हाला ही डिझाईन दाखवणार आहे आणि या डिझाईनमध्ये मी कॅनव्हास पेपरचा अजिबात वापर केलेला नाही. तर नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यासुद्धा सहज बनवतील, त्यांना काहीही अवघड वाटणार नाही ही डिझाईन बनवताना आणि दिसायलाही अट्रॅक्टिव्ह दिसते एकदम. तर या इथे हा दुसरा पार्ट जो आहे तोही मी जोडून घेतला या पद्धतीने. आता हे जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून काढायचं आहे. जे काही एक्स्ट्रा कपडा आहे तो अशा पद्धतीने आपल्याला कट करून काढायचा आहे. थोडं पाव इंच जरी कपडा असला तरीही आपल्याला तो कट करून काढायचा आहे, म्हणजे ब्लाऊज जे आहे ते एकदम फिनिशिंगमध्ये दिसतं. तर या पद्धतीने एक पार्ट मी तयार करून घेतलेला आहे. दुसरा पार्टही मी परत त्याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तर आता इथे पहा, हे जो काट आहे तो एकदम छोटा आहे, तर त्याच मापाने आपल्याला डिझाईन बनवायचं आहे. तर एक एक इंचावरती मी हे जो पॅच आहे त्याचं मार्किंग केलेलं आहे. तर इथे मी काट अशा पद्धतीने ठेवला आणि सरळ स्टिच करत आले. तर पहा, इथे मी कॅनव्हास न वापरल्यामुळे इथे ना कॅनव्हास कट करायचं टेन्शन आहे ना अस्तर. तर डायरेक्ट असा आपल्याला हा काट ठेवायचा आहे आणि स्टिच करायचं आहे.
अशी ही सुन सगळ्यात सोप्या पद्धतीने सुंदर ब्लाऊज डिझाईन बनवता येते. तर जेव्हा आपण स्टिच करत असतो तर पहा मी हात जो आहे तो एकदम पसरट असा ठेवून कपड्यावरती ठेवून स्टिच घेते, म्हणजे कुठेही फुगत नाही, म्हणजे कुठेही फुगा येत नाही, चुनी पडत नाही. तर पहा जोडून झाल्यानंतर मी या इथे जे एक्स्ट्रा होतं ते कट करून काढलं. परत मी या बाजूने शिलाईच्या कडेकडेने मी अगदी कट करून घेणार आहे व्यवस्थित. इथे काळजीपूर्वकच आपल्याला कट करायचं आहे. आता पहा, तर या इथे असं वाटणार पण नाही की आपण विदाऊट कॅनव्हास हा गळा तयार केलेला आहे. एकदम सुंदर असा बनतो आणि कुठेही चुनी वगैरे आलेली नाही. एकदम छान असं या इथे हा पॅच बसलेला आहे. तर याच पद्धतीने मी दुसराही तयार करून घेणार आहे. आता एक तयार झाला तर आपण दुसराही तयार करून घेऊया. तर पहा इथे मी दुसरा तयार करून घेतला. आता ही जी लेस आहे ती आपल्याला लावायची आहे. इथे तुम्ही ब्रॉड लेस ही लावू शकता. तर इथे एकदम बारीक अशी मी लेस घेतलेली आहे आणि ती मी आता या काटावरती लावणार आहे. आता आपण जिथे स्टिच केलेला आहे त्याच्यावरती ठेवत ठेवतच लेस आपल्याला जॉईन करायची आहे, म्हणजे तो आतला जो कपडा आहे तो दिसणार नाही. अशा पद्धतीने पहा आपल्याला इथे स्टिच करायचं आहे. आता इथे एक कोपरा तयार होतोय, एक कोना तयार होतोय, तिथे आपल्याला लेस दुमडायची आहे अशा पद्धतीने. आणि जसा आकार आहे तसा आपल्याला परत राऊंड जरासा होतोय तिथे गोलाकार, तर तशीच लेस वळवत आपल्याला स्टिच करत यायचं आहे. पहा इथे थांबायचं, दुमड लेस दुमडून घ्यायची आधी आणि त्या कोण्यावरती येऊन थांबायचं आहे आणि परत आपल्याला लेस लावायची आहे. तर या इथे पहा लेस लावताना अग ओढायची नाही, अगदी लेस लूज सोडत सोडतच आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर अगदी परफेक्ट अशी या इथे लेस लावून झालेली आहे. तर आता ही दुसऱ्या बाजूला आपण लावून घेऊया. तर दुसऱ्या बाजूला मी लेस लावून पायपिंग केलेली आहे गोल्डन कलरची, तुम्ही या इथे पाहू शकता. एकदम परफेक्ट अशी पायपिंग या इथे तयार झालेली आहे. तर दुसऱ्या पार्टला मी तुम्हाला या इथे पायपिंग कशी करायची हे मी दाखवते. तर उरेबमध्ये पट्टी काढून मी या इथे डबल फोल्डमध्ये ही पट्टी घेतलेली आहे गोल्डन कपड्याची.
आता जिथे कोना होता तिथे मी मशीन थांबवली आणि परत जसा कोना आहे तसा कपडा फिरवला आणि परत मी स्टिच करत आलेली आहे. आणि पट्टी पहा मी अजिबात ओढलेली नाही. आता इथे कोपरा आहे तिथे थोडंसं कट करायचं आहे. या इथे असं चेक करायचं कट झालेली आहे की नाही व्यवस्थित, आणि थोडं अजून कट करून घ्यायचं. आणि इथे तुम्हाला हवी तेवढी छोटी मोठी पायपिंग तुम्हाला आवडेल अशी तुमच्या आवडीनुसार इथे पायपिंग तयार करून घ्यायची आहे. एकदम छान पायपिंग तयार होते, असं वाटतही नाही की पायपिंग आपण घरी बनवली आहे. गोट पायपिंग कशी असते तशी ही पायपिंग तयार होते. आपण दोरी पायपिंग विकत आणतो त्या पद्धतीने इथे पायपिंग तयार होते. आता इथे कोना आलेला आहे तिथे मशीन थांबवली, परत कपडा फिरवला आणि परत मी या इथे हळूहळू पायपिंग करत येत आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने पहा मी कशी या इथे पायपिंग म्हणजेच गोट तयार केलेला आहे. आता आपण मधला पॅच तयार करून घेणार आहे. तर पॅच बनवण्यासाठी पहा, जेव्हा आपण अस्तरमधून पॅच काढतो तो मी घेतलेला आहे. आता याला आपल्याला वाढवायची गरज आहे कारण आपल्याला शिलाई मार्जिन हवं आहे. तर मी पहिल्यांदा हा जो पॅच आहे तो मी आहे असा दुसऱ्या कपड्यावरती ड्रॉ करून घेतलेला आहे आणि तो पहा कुठे आणि कसा वाढवायचा मी तुम्हाला सांगते. हा आपल्याला इथे अर्धा इंचाने वाढवायचा आहे दोन्ही साईडला, आणि म्हणजे इथे आपलं स्टिच होणार आहे, हे आतमध्ये कपडा जाणार आहे आणि इथेही आपल्याला पॅच जोडायला पुरता अर्धा इंच वाढवायचं आहे. तर दोन्ही साईडने मी या पद्धतीने वाढवून घेतलं. तर आता आपण हे कट करून घेऊया आणि परत हे आपल्याला मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करायचं आहे. तर या इथे मी हे पॅच कट केलेला आहे. तर इथे पहा कपडा जास्त शिल्लक नसल्यामुळे मी इथे जोडू जोडून पॅच तयार केलेला आहे, कारण हा ब्लाऊज फोर्टी साईजचा आहे, लॉंग स्लीव्ज आहे आणि प्लस डिझाईन आहे गळ्याला, त्यामुळे कपडा कमी पडला होता. तर इथे मी कपडा जोडून या इथे मी पॅच तयार केलेला आहे.
तर सर्वात पहिल्यांदा पहा, इथे मी असा जोडून घेणार आहे हा पॅच आणि परत मी या इथे वरती गळ्याला आपल्याला पायपिंग करायची आहे. जर तुम्हाला या इथे लेस लावायची असेल वरती तर तुम्ही या इथे हा जो पॅच आहे तो पलटवायचा आहे आणि मगच या इथे लेस लावू लावायची आहे. मला पायपिंग करायची होती त्यामुळे मी काही पलटवलेला नाही आहे हा पॅच, मी आहे असा कपड्यावरती ठेवलेला आहे आणि हा पॅच तयार करून घेतलेला आहे. कारण आपण या इथे पायपिंग केलेली आहे तर इथे ही पायपिंगच आवश्यक आहे. जर आपण दोन्ही साईडला पॅचला जर लेस लावली असती तर इथे आपण लेस लावली असती. तर इथेही मी पायपिंग करून घेतलेली आहे. पहा, आता हे पॅच जोडून घेऊया. या पद्धतीने आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पिना लावून ही एकदम पक्क करू शकता, म्हणजे पॅच हलणार नाहीत. आणि इथे लॉक करायचं आहे आणि मगच आपल्याला पायपिंगच्या कडेकडेला टीप द्यायची आहे. पायपिंगवर टीप गेली नाही पाहिजे. पहा, अशा पद्धतीने आपल्याला या इथे शिवायचा आहे हा पॅच. तर इथे मी हा पॅच लावून घेतला. आता दुसऱ्या साईडलाही लावून घेऊया. अगदी पायपिंगच्या कडेकडेलाच आपल्याला टीप घ्यायची आहे. तर ही डिझाईन सगळ्यात सोपी आहे आणि बनवायला काहीही अवघड नाही आहे. झटपट अशी डिझाईन तयार होते. तर पहा, इथं कोना आला तर मी या इथे मशीन थांबवून परत हा फिरवून घेतलेला आहे ब्लाऊज आणि परत या इथे आपल्याला टीप द्यायची आहे. इथे लॉक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपला इथं हा पॅच लावून झालेला आहे, डिझाईन कंप्लीट झालेलं आहे. तर पहा, आता आपल्याला टक्स द्यायचे आहेत. तर इथे असा ब्लाऊज मी सेंटर करून घेतला आधी आणि नंतर मग आपल्याला आतमध्ये मार्किंग करून टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर इथे मी असा पहा टक्सचं मार्किंग करून घेत आहे. साडेचार इंच मी टक्स घेतलेला आहे आणि उंचीला उभा चार इंच घेतलेला आहे. डीप गळ्यानुसार आपल्याला टक्स द्यायचे असतात. आता परत असा आपल्याला दुसरीकडे उमटवून घ्यायचा आहे हा टक्स अशा पद्धतीने. तर आता हा टक्स आपण देऊन घेऊया.
या इथे मी डबल स्टिच दिलेलं आहे. दुसराही टक्स आपण तयार करूया. टक्स दिल्यानंतर आपल्याला थोडंसं नकाने प्रेस करायचं आहे, म्हणजे काय होतं एकदम फिनिशिंगसहित इथे ब्लाऊज दिसतो. प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा स्टिच देतो तिथे जरा असं फुगल्यासारखं होतं, तेव्हा पहा असं नकाने प्रेस करायचं म्हणजे ते छान दिसतं आणि फिनिशिंगसहित ब्लाऊज तयार होतो. आता आपल्याला कंबरपट्टी लावायची आहे. इथे थोडं तिरकं वाटत आहे तर ते मी कट करून काढलेलं आहे. आता आपण कंबरपट्टी जोडून घेऊया. तर इथे मी अशा पद्धतीने कंबरपट्टी जोडून घेतली आणि हा आपला पाठीमागचा गळा कंप्लीट झालेला आहे. इथे तुम्ही पाठीमागे नॉट लावू शकता, तर ती मी नंतर लावणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.